ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि
पण मीडियाकडून माझ्या नावाची बदनामी केली जाते.
आता पक्ष केंद्रात आहे म्हणल्यानंतर मग मीडिया करून कशाची बदनामी होते? कारण मीडिया त्यांचीच आहे आणि बदनामी व्हायची कारणच नाही. मग दहा खासदारमध्ये नावच आलं नसतं ना जर बदनामी व्हायची असती तर. आणि विषय असा आहे की जर प्रत्येक गावातल्या प्रत्येक लोकांना जरी विचारलं तर नव्वद टक्के लोक म्हणतील की आम्हाला खासदार माहित नाही. मग कामं कशी माहित होतील मला सांगा.
निंबाळकर आहे. कामं नाहीत काय की कधी आलाच नाही इकडे तर काय कसलाय माहितच नाही तर.
कोण खासदार आहे हीच माहिती नाही, नाव माहिती असून काय करा.
निंबाळकर ही चांगला माणूस आहे म्हणा, पण त्यांची जागा चुकीची आहे.
बर, मग त्यांना कुठनं द्यावं तिकीट?
पवार गटातनं तिकीट.
निंबाळकरांनी पवार गटात कसं जायचं?
ना, ते विषय वेगळा, त्यांचा वैयक्तिक प्रश्न म्हणा, पण त्यांचं कार्य चांगलं आहे, जागा चुकीची आहे.
आमच्यातले तर खासदार साहेब कधी आले बी नाहीत आणि कधी गेले बी नाहीत.
कोण आहेत खासदार?
निंबाळकर. हा, त्यांचं जर काही खरंच नाही म्हणजे काय म्हण गावानं मतं तरी त्यांना कशी द्यायची? काय दिलंच नाही आम्हाला. पाच वर्ष मतं जी घेऊन गेलाय त्यांनी फिरकलं बी नाही.
कशाचा खासदार गेल्या पाच वर्ष निवडून जे गेला ते अजून बेपत्ता आहे, अजून सुद्धा आला नाही, एक दिवस सुद्धा परत आला नाही.
पाच वर्ष निंबाळकर गेलेला आलेच नाही बा माघार.
खासदार रणजितसिंह निंबाळकर कधीच नाही, त्याची आमची तर ओळखच नाही.
खासदार कोण आहेत आपल्या गावचे?
आता बबनदादा.
बबन दादा.
बबनदादा नाही. हा.
ते काय आम्ही तुता आम्ही तुतारीवर मत करणार, कारण मुतारी जाण्यापरा तुतारीला गेलेलं बरं.
काय म्हणता काय म्हणता?
मुतारीत गेल्यापरा तुतारीला मत टाकलेलं बरं. घाण आहे समजी.
का म्हणून निंबाळकरांना एवढा विरोध होतोय?
विरोध काय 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 कुठले माळूला केलं ही ते हवालात धावते इकडे काय बाकी इकडे आमचं पाच वर्ष आम्ही हेलपाटा घालतोय, नदीवरलं पाणी इकडे घ्यायचं, त्याचं काही सुद्धा नाही, वरून मंजुरीच येत नाही. त्या हेच करणं मग जिरायची तिथं काय बघतच नाही ती ना.
प्रताप शिवाजी पाटील.
काय वाटतंय सध्या माढ्याच्या ह्याच्यावर तिढा पडलेला आहे, माढ्याच्या जागेचा वाद चालू आहे सध्या.
निघेल की तिढा, काय रास्ता जाते.
आता निंबाळकरांना परत दिलेली आहे उमेदवारी.
येणार कुणाला ते मिळणारच.
निंबाळकरांच्या कामाविषयी काय वाटतंय?
काय नाही, जे काम नाही.
कामं नाही?
नाही.
कोण आहेत खासदार हे तर माहिती.
निंबाळकर आहे की.
काय कामं केली की नाही?
कामं नाहीत काय की कधी आलाच नाही इकडे तर काय कसलाय माहितच नाही तर.
काय म्हणता मामा?
आम्हाला माहिती नाही, नाव माहिती असून काय करा.
खासदार माहित नाही?
हा.
खासदार तर म्हणते की हे काम केलंय.
कोणाचं केलंय?
भरपूर निधी आणलाय.
पण कोणाचा?
मतदारसंघामध्ये.
आमचा मतदारसंघ तर माहिती आहे म्हणून विचारा, कुठनं आहे कुठवर आहे त्याला माहिती आहे मतदारसंघ. हा.
कोण आहे खासदार हे तर तुम्हाला माहिती आहे?
नावावर माहिती आहे निंबाळकर आहे, पण व्यक्ती कोण आहे कोणाला माहिती आहे? हा.
काय वाटतं आता बदल होणार का?
बदल करावाच लागतो यान.
काय बदल करावा? काय बदल करावा?
बदल म्हणजे आता मग हीच बा तिक तिकीट बदलायचा, उमेदवार बदलायचा.
तिकीट बदलावं का उमे बर.
हा.
तुमचं नाव सांगा की.
हा, विष्णू भीमराव चव्हाण, देगाव.
नाव? बर, गाव?
बर.
मग आता खासदारकीचं काय माढ्याचा तिढा झाला म्हणून म्हणते ती आता निंबाळकर बी म्हणते मी लढवणार आहे, मोहिते पाटील बी म्हणते मी लढवणार आहे, जानकर बी म्हणते मी लढवणार आहे.
बर.
आता काय निंबाळकरांचं तिकीट ठेवावं का मोहिते पाटलांना द्यावं?
मोहिते पाटलाचा काय विषय घ्यायचा नाही आता.
बर.
हा हा.
बर.
शरद पवार काय असेल ते.
दोन लाख मतांनी येणार म्हणते खासदार, मग येतील का?
पुढचा प्रश्न आला पण आपण तिकडे काय नाही हो.
बर.
हा हा.
तकडं नाही?
नाही नाही.
मग कोणीकडं आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये काय कुठं काय काय शक्य नाही आपण तिकडे.
हा. बर. का भाजपला काय विरोध? कशासाठी पण?
हा काय नाही पण तिकडे आपण हाय आपलं पाय आपण सोडायचं नाही काय नाही.
का? बर.
रोज नवीन पक्ष काढणार हे.
बर.
हा त्याचा आपला मेळ खाणार नाही काय खाणार नाही.
आजी दादा गेले की तिकडं?
गेलं गेलं शरद पवार गेले काय.
हा.
हा काय सर महाराष्ट्र सगळा जाऊ द्या, आम्ही जाणार नाही.
शहाजी बापू पण तकडंच आहे की. शहाजी बापून पाणी आणलंय, मग
सगळं आणलंय. हम्म आम्ही जाणार नाही पण काय दोन्ही विकास करू दे.
विकास केलाय म्हणतोय. होय, झालाय का विकास तुमच्या मतदारसंघात?
काय मला तर काय आठवत कळत्या पण काही विकास झाला नाही त्यांचा काय नाही.
बर.
हा हा.
खासदार बघितले का तुम्ही?
काय खातर बघत नाही राहणार माणूस आहे, मला काय माहिती राहायचं आता
आलते खासदार ते तुमच्या गावात?
कवा आठवत नाही मला ते काय.
बर.
हम्म.
काय वाटतंय सध्या राजकारण चालू आहे, माढा लोकसभा निवडणूक लागलेली आहे, माढ्याचा तिढा निर्माण झालेला आहे.
कसं आहे माहिती आहे का, आता तिढा म्हणायचं तर हा मोठा प्रश्न आहे सगळ्यात मोठा. कारण आज जो राष्ट्रवादीत माणूस आहे उद्या कुठे जायला सांगता येत, आणि जो भाजपमध्ये माणूस आहे आता परवा शरद पवारांनी सांगितलं आहे की जेवढी गेलेत त्याच्या डबल परत येतील.
बर.
आणि राहिला प्रश्न खासदार साहेबांचा, तर आज आम्ही बघतो असं कामं खूप कमी आहेत आणि आताच काय सगळ्या गावातूनच कामं कमी आहेत.
हम्म. हम्म. बर.
आणि इलेक्शनाचा मुद्दा मांडला तर आम्ही परवा आरक्षणासाठी आंदोलन केलं होतं आणि ह्या इलेक्शनाचा त्या आंदोलनावर फार मोठा फरक पडणार आहे.
हम्म. हम्म.
कारण जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही पूर्णपणे या गावचा इलेक्शनसाठी बहिष्कार टाकला होता.
हम्म.
आणि आमचं युवकातर्फे एकच मागणी आहे की आम्हाला मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. खासदार तर म्हणतात की मी भरपूर निधी आणलाय, मी काम केलेलं आहे आणि दहा ज्या देशातले जी दहा सगळ्यात उत्कृष्ट खासदार आहे त्याच्या यादीत माझं नाव आहे, पण मीडियाकडून माझ्या नावाची बदनामी केली जाते.
आता पक्ष केंद्रात आहे म्हणल्यानंतर मग मीडिया करून कशाची बदनामी होते, कारण मीडिया त्यांचीच आहे.
बर.
आणि बदनामी व्हायची कारणच नाही.
बर.
मग दहा खासदारमध्ये नावच आलं नसतं ना जर बदनामी व्हायची असती तर.
बर.
आणि विषय असा आहे की जर प्रत्येक गावातल्या प्रत्येक लोकांना जरी विचारलं तर नव्वद टक्के लोक म्हणतील की आम्हाला खासदार माहित नाही.
बर.
मग कामं कशी माहित होतील मला सांगा. त्यामुळं अतिशय कमकुवत काम आहे ह्या भाजप सरकारचं म्हणायला हरकत नाही.
बर.
त्यामुळे यावेळेस नवीन बदल ही काळाची गरज आहे.
आता कोण नवीन म्हणजे कोण? आता मोहिते पाटलांना देणार का दुसरं कोण आणणार?
यावेळेस आता आता तसं सांगू शकत नाही, कारण यावेळेस लोक पक्ष बघतील.
बर. हम्म.
कारण एका व्यक्तीचं नाव सांगेल तो व्यक्ती कुठल्या पक्षात जाईल त्याचं काय सांगता येत नाही.
बर.
मग
मोहिते पाटील आणि अनिकेत निंबाळकर म्हणजे रामराजे निंबाळकर जे माजी सभापती त्यांची चिरंजीव, ते दोघं एकत्र येऊन त्यांनी काल दुग्धाभिषेक दुग्धाभिषेक केलेला आहे ज्यामध्ये सिंगणापूरमध्ये. कदाचित त्यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याचा संकेत केलेला आहे, त्यांचाही सुद्धा गावभेट वगैरे चालू आहे. मोहिते पाटलांनी काय भूमिका घ्यावी? आता भाजपकडून तो तिकीट मोहिते पाटलांना नाकारण्यात आलेलं आहे.
हा,
काय मोहिते पाटलांची भूमिका काय असावी यामध्ये, तुम्हाला काय वाटतं?
आता साधारणतः सर्व जनतेचा कौल असा आहे की मोहिते पाटील तुतारी हातात धरावी, घ्यावी.
बर, तुतारी घ्यावी
मग ती योग्य आहे ही जनता ठरवेल, आपण ठरवू शकत नाही.
बर. तुतारीला मतदान होईल?
शंभर टक्के होणार.
बर. भाजपला होणार नाही?
नाही होणार.
का म्हणून भाजपला होणार नाही मतदान?
कामाची यादी, कामाची यादी, कारण त्यांचं काम सांगणार आहे की मतदान कोणाला पडणार आहे.
हा, कामाची आहे. बर. पाणी आणलं म्हणते की शहाजी बापू.
पाणी आता आम्हाला तर कायमस्वरूपी पाणी आहे, लहानपणापासून बघतोय पाणी इथंच आहे. मग पाणी आणलं कुठनं?
दोन लाख दोन लाखाची लीड देणार आहे मग शहाजी बापू.
दोन लाख मायनस मध्ये जातील.
बबन दादा त्यांच्या सोबत आहे.
काही जरी असलं तर यावेळेस बदल होणार ही काळ्या दगडावरची रेषा आहे आणि ती बदल करण्याचं काम आमचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.